फक्त तीन लाख नव्याण्णव हजार रुपयात देऊ.
क्या बात आहे. Petrol plus C N G,
नाही, पेट्रोलच्या रेटमध्ये डिझेल गाडी
एकदम अनटच गाडी आहे.
आहे, फक्त साडेतीन लाख रुपयात घेऊन जावा.
साडेतीन लाखामध्ये स्विफ्ट घेऊन जायची.
झिरो डाऊन पेमेंटमध्ये पण ही गाडी घेऊन जाऊ शकता.
तीन ते चार लाखामध्ये तुम्हाला सेफ गाड्या पाहिजे आहे.
पंचवीस हजार डाऊन पेमेंटमध्ये घेऊन जाऊ शकता.
तर Marathi car news family स्वागत आहे. भरपूर दिवसानंतर एक चांगला यूज कारचा जो व्हिडिओ हा तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तसे तर आपले सगळेच व्हिडिओ खूप चांगले असतात, बट आज आपल्याला एका स्पेशल माणसाचा फोन आला आणि ते म्हटले की या आपल्याला व्हिडिओ करायचा आहे आणि प्राइसिंग फक्त येस किंवा नो अशा प्राइसिंगमध्ये आपल्याला गाड्या जाणार. बरं, गाड्या कोण देणार? आपले महावीर कारचे the one and only Rajesh sir. Sir स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. तर काय स्टॉक आणलेला आहे? टाटाच्या तर भरपूर गाड्या दिसतात आम्हाला.
टाटाच्या भरपूर गाड्या आहेत, चांगल्या आहेत, लेटेस्टवाल्या आहेत आणि प्राईजमध्ये पण आहेत.
बर,
झिरो डाऊन पेमेंटवर पण तुम्ही घेऊन जाऊ शकता, प्रोफाईल चांगलं असेल तर.
अच्छा, ओके
तर टिगोर आणली सी एन जीमध्ये. मारुतीची गाडी पाहिजे असेल तर सतराची वॅगनॉर फक्त साडेतीन लाख रुपयात देणार आहे. एअरबॅग ए बी एसवाली, अलॉय व्हील्सवाली, पुन्हा पासिंग, ॲटोमॅटिक, चांगली गाडी आहे.
ओके. आणि ॲटोमॅटिक आहे ती? ॲटोमॅटिक गिअर बॉक्समध्ये असणार आहे. ओके. तर लोन फॅसिलिटी कशी राहील बरं?
तर चांगल्या गाड्या आहेत सगळ्या.
आपले भरपूर ल- लांबून लोक व्हिडिओ पाहतात आपले.
लोन अख्ख्या महाराष्ट्रात अवेलेबल होऊन जातं आणि सगळ्या गाड्यांसाठी लोन आपल्याकडं अवेलेबल आहे.
बरं राजेश सर, आता जास्त काही वेळ नको लावायला, पटापट आम्हाला बेस्ट डील देऊन टाका बरं.
टिगोर आहे सतराची, विथ सी एन जी आहे, सिक्वेन्शियल किट आहे.
बरं, ओके, बरं,
गाडी एक्झॅक्ट टॉप एंड मॉडेल आहे, त्यामुळे सगळं काही फीचर्स याच्यामध्ये एअरबॅग, ए बी एस वगैरे सगळं काही येतं.
ओके. अलॉय व्हील पण आहे, एकदम डायमंड कट अलॉय व्हील आहे.
अलॉय व्हील्स पण, हां, डायमंड कट अलॉय व्हील्स आहेत. चांगली गाडी आहे, रेटमध्ये घेऊन आलो. झिरो डाऊन पेमेंटवर ही गाडी घेऊन जायची. ही गाडी फक्त तीन लाख नव्याण्णव हजार रुपयात देऊ.
क्या बात आहे.
हां, टिगोर आहे, Tiago नाही आहे, टिगोर आहे, C N G पण आहे, फोर स्टार सेफ्टी आहे आणि क्रॅचलेस गाडी आहे.
तीन लाख नव्याण्णव हजार, petrol plus C N G top variant आणि four star safety rating. Yes, so जबरदस्त प्राइसिंगमध्ये गाड्याचे आतलेच.
कंडिशन मागच्या वेळेस डस्टर फुल व्हायरल झाला होता, अडीच लाख रुपये डस्टर दिली होती.
बरोबर,
सतराची टिगोर देतोय तीन लाख नव्याण्णव हजारमध्ये, फुल लोनमध्ये घेऊन जायची, झिरो डाऊन पेमेंटमध्ये.
क्या बात आहे. सो ही राहिली जबरदस्त डील. त्यानंतर पुढची टियागो ब्लू कलरमध्ये एकदम क्यूट गाडी आहे.
पुढची टॅगो आहे दोन हजार सतराची, पण एक्झेड आहे. हिला पण सगळे फीचर्स येतात, एअरबॅगपासून सगळ्या गोष्टी हिला अवेलेबल आहेत. ही गाडी सिंगल ओनर आहे, पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे.
ओके
क्लास हा कलर पण चांगला कंडि म्हणजे दिसतो पण चांगला.
ओके
तर ही गाडी फक्त तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपयाला द्यायची, दोन हजार सतराची टिगॉर,
ओके. पेट्रोल मॅन्युअलमध्ये गाडी असणार.
पंचवीस हजार डाऊन पेमेंटमध्ये घेऊन जाऊ शकता ही गाडी.
येस, पंचवीस हजार रुपये डाऊन पेमेंट. त्यानंतर नेक्सॉन सुद्धा आम्हाला एकदम बेस्ट प्राइसमध्ये देऊन टाका बरं.
नेक्सॉन अठराची गाडी आहे, डिझेल आहे,
बरं, ओके
कडक कंडिशनमध्ये, पुणा पासिंगमध्ये, सिंगल ओनर, चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. ही पण फक्त सहा लाख नव्याण्णव हजारात द्यायची.
ओके सहा लाख नव्याण्णव हजार.
नेक्सॉन, ते पण diesel,
नेक्सॉन diesel, M H चौदा पासिंगमध्ये. कंडिशन तुमच्या प- पुढे आहे आणि ए एक्स एम मॉडेल असणार आहे.
single owner, X M model.
X M model. So जबरदस्त प्राइसिंग, फुल लोन सुद्धा याच्यावरती तुम्हाला होऊन जाईल बरं का. त्यानंतर अं, पुढची जेस्ट.
झेस्ट आहे, पुणा पासिंग, सिंगल ओनर, एक्सलंट कंडिशनमध्ये गाडी आहे. फक्त सत्तावन्न हजार किलोमीटर चालली आहे गाडी. एक्स टी येते याच्यामध्ये, एअरबॅग, ए बी एस सगळे येतं याच्यामध्ये.
बरोबर.
अलॉय सुद्धा अवेलेबल आहेत. मेंटेन केलेली गाडी आहे. ही गाडी आपल्याला द्यायची आहे तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपयामध्ये.
या तीन लाख पंच्याऐंशी हजार.
पंचवीस हजाराच्या डाऊन पेमेंटवर गाडी घरी घेऊन जाऊ.
येस, पंचवीस हजार रुपये डाऊन पेमेंट आणि गाडी घरी घेऊन जायची. त्यामुळे तुम्ही भरपूर बोलत असता की तीन ते चार लाखामध्ये तुम्हाला सेफ गाड्या पाहिजे आहे. भरपूर गाड्या दाखवल्या एक, त्यानंतर मागे टिगोर, टियागो दोन, अजून देखील त्याच बजेटमध्ये दाखव ना.
डिझेल गाडी ज्यांना पाहिजे त्यांच्यासाठी डिझेल गाडी सुद्धा टॅग अवेलेबल आहे.
अच्छा, डिझेल टियागो आणलेली आहे, क्या बात आहे.
ही सुद्धा टॉप एंड मॉडेल आहे.
Okay
airbag, A B S, alloy wheels वगैरे आहे. एम एच झिरो फोरमध्ये गाडी आहे.
ओके
एक्सलंट कंडिशनमध्ये गाडी आहे. हिला ॲव्हरेजसुद्धा चांगला भेटतो डिझेल असल्यामुळं. तर ही गाडी आपल्याला ही पण तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपयाला द्यायची आहे. हिला पण पंचवीस हजार डाऊन पेमेंटवर तुम्ही गाडी घरी घेऊन जाऊ शकता.
क्या बात आहे. पब्लिक, तीन लाख पंच्याऐंशी हजार डिझेल गाडी भेटते तुम्हाला याच्यामध्ये. जबरदस्त प्राइसिंग, सेफ गाडी आणि या ठिकाणी तुम्ही या गाड्यांच्या टेस्ट राईड घ्या आणि त्यानंतरच व्यवहार करायला बसायचं.
करा.
येस, सो जबरदस्त प्राइसिंग गाडीची, एकदम धमाका सुरुवात झालेली आहे व्हिडिओची. त्यामुळे सर, अजून एक धमाका करा, स्विफ्ट द्या आम्हाला रेटमध्ये एकदम.
स्विफ्ट देऊ, चौदाची स्विफ्ट व्ही एक्स आहे, सत्तावीस हजार चाललेली.
तर आता स्विफ्ट एकदम धमाकेदार प्राइसमध्ये.
स्विफ्ट आहे दोन हजार चौदाची, सिंगल ओनर, सत्तावीस हजार किलोमीटर चाललेली, व्ही एक्स आहे, पेट्रोल इंजिनमध्ये, चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे.
ओके
फक्त साडेतीन लाख रुपयात घेऊन जावा.
साडेतीन लाखामध्ये स्विफ्ट घेऊन जायची.
झिरो डाऊन पेमेंटमध्ये पण ही गाडी घेऊन जाऊ शकता. प्रोफाईल चांगला असेल तर साडेतीन लाख रुपये अख्खं लोन होईल आणि बेस्ट चार लाख रुपयाच्या खाली गाडी नाही चौदाची, साडेतीन लाख रुपयात देऊन टाकू.
बरोबर, आपण साडेतीन लाखात. सो जबरदस्त डील, ही डील तुम्हाला पाहायला भेटेल आपल्या महावीर कार्समध्ये, जे की अं, पाषाण या ठिकाणी, सुतारवाडी या ठिकाणी यांचं शोरूम आहे. त्यानंतर प्रीमियम सेगमेंटचे I twenty.
I twenty आहे दोन हजार चौदाची, बटन स्टार्ट आहे, अलॉय व्हील्स आहे, एअरबॅग्स आहेत, चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे.
ओके
पुन्हा पासे एकावन्न हजार किलोमीटर फक्त चाललेली गाडी आहे.
ओके
ही गाडी चार लाख साठ हजार रुपयात द्यायची.
चला, चार लाख साठ हजार रुपये. स्पोर्ट्स वेरियंट आहे. कंडिशन तुम्ही पाहू शकता, एकदम अनटच गाडी आहे.
स्पोर्ट्स वेरियंट आहे.
सो या गाडीचा देखील तुम्ही नक्की विचार करू शकता. आता महावीर कार्समध्ये आलोय आणि नॅनो भेटणार नाही असं कधी होईल का? सो एक नॅनो सरांनी आणलेली आहे. काय बेस्ट प्राइस आहे सर?
नॅनोचे प्राईस खूप हाय झाल्या होत्या, त्यातल्या त्यात स्वस्तात म्हणजे बजेटमध्ये आणायचा प्रयत्न आहे.
बर ओके
दोन अडीच लाखाच्या पुढंच नॅनो चालल्यात आत्ता, कारण गाड्याच भेटत नाही, मागणी खूप वाढली आहे. तर ॲटोमॅटिक नॅनो आहे, टॉप एंड नेक्स्ट जनरेशनवाली, तिला फाईव्ह स्पीड इंजिन येतं.
गाडी फुल्ली लोडेड आहे, सेंट्रल लॉकिंगपासून सगळं टाटाने दिलेलं आहे हिला. तर ही गाडी आपल्याला द्यायची आहे एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयात.
दोन हजार
दोन हजार दोन हजार पंधराची गाडी आहे.
दोन हजार पंधराची. लोन पण होऊन जाईल.
लोन पण होऊन जाईल आणि पुण्यातलं असेल कोण तर पुण्यातलं असेल तर आपण लोन करून देऊ.
ओके.
बाहेरचे लोक असतील त्यांना कॅशमध्ये घेऊन जावं.
कॅशमध्ये घ्याल. ओके, चालतंय. S X four.
S X four sedan गाडी लो बजेटमध्ये जर पाहिजे असेल तर व्ही एक्स आहे, पुणा पासिंग, चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे, सिल्वर कलर. ही गाडी फक्त एक लाख पासष्ट हजार रुपयाला द्यायची आहे.
चल, ओके
दोन हजार अकराची गाडी आहे. पुढची मांजा आहे. मांजा दोन हजार अकराची डिझेल गाडी आहे, इलाइन मॉडेल.
ओके
हा, ही गाडी फक्त आपल्याला एक लाख नव्याण्णव हजार रुपयात द्यायची.
चल, एक लाख नव्याण्णव हजार डिझेल इंजिनमध्ये मांजा. पुढची व्हाईट कलर डिझेलमध्येच.
पुढची डिझेलमध्येच आहे, दोन हजार तेराची, पुन्हा पासिंग, सिंगल ओनरमध्ये. ही गाडी दोन लाख पंचावन्न हजार रुपयात द्यायची.
दोन लाख पंचावन्न हजार, एम एच चौदा पासिंगमध्ये.
हा,
पुढची ब्रिओ सर.
ब्रिओ आहे, दोन हजार बाराची गाडी आहे, पुन्हा पासिंगमध्ये, चांगल्या कंडिशनमध्ये. ज्यांना लो बजेट शिकण्यासाठी किंवा सिटीमध्ये वापरण्यासाठी पाहिजे असेल तर ब्रिओ बेस्ट गाडी आहे.
ओके,
होंडाचं मॉडेल आहे. ही गाडी फक्त दोन लाख पस्तीस हजार रुपयात द्यायची आहे. दोन सव्वा दोन लाख रुपयात दिली. चल, फायनल.
सव्वा दोन लाख रुपये. चल, सव्वा दोन लाखामध्ये ही गाडी होऊन जाईल. पुढची ब्रिओ.
ही ब्रिओ दोन हजार सोळाची आहे, एम एच फोर्टी थ्रीमध्ये, सिंगल ओनर आहे.
ओके,
ही गाडी आपल्याला द्यायची तीन लाख पासष्ट हजार रुपये.
तीन लाख पासष्ट हजार. पुढची सेलेरिओ.
सेलेरिओ ऑटोमॅटिक दोन हजार पंधराची आहे, व्ही एक्स आहे, पुन्हा पासिंग आहे. ही गाडी तीन लाख पासष्ट हजार रुपयात द्यायची.
ओके, चला, तीन लाख पासष्ट हजारामध्ये सेलेरिओ ॲटोमॅटिक गिअर बॉक्समध्ये. क्या बात आहे सर, दुसरी नॅनो आणलेली आहे तुम्ही.
अजून एक नॅनो आणली आहे. ही लेटेस्टवाली आहे, व्हाईट कलरमध्ये, सिंगल ओनर आहे, फक्त दहा हजार किलोमीटर चालली आहे.
ओके ओके,
दोन हजार अठराची गाडी आहे, ॲटोमॅटिकमध्ये, टॉप एंड मॉडेल आहे.
क्या बात आहे.
ही जी प्राईस, तुम्ही फोन करा, सगळे डिटेल मिळून जातील.
आणि चालते, चल. ॲस्पायर.
ॲस्पायर आहे, दोन हजार पंधराची डिझेल.
बर,
ही गाडी आपल्याला द्यायची फक्त साडेतीन लाख रुपयात. दोन हजार पंधराची पुणा पासिंग आहे, मुंबई पासिंग नाही, पेट्रोलच्या रेटमध्ये डिझेल गाडी.
साडेतीन लाखामध्ये. ओके, डिझेल गाडी घेऊन जायची. आणि ही जर पाहिली तर जबरदस्त ॲव्हरेज तुम्हाला या गाडीमध्ये भेटतं बरं का.
ॲव्हरेज चांगला आहे, परफॉर्मन्स चांगला आहे.
बरोबर. बीट.
दोन हजार बाराची बीट आहे, डिझेल इंजिनमध्ये, L T top end model आहे. ही गाडी पुणा पासिंग आहे. ही गाडी फक्त द्यायची एक लाख पासष्ट हजार रुपये.
चला, एक लाख पासष्ट हजार डिझेलमध्ये बरं का ही गाडी. वीस प्लस ॲव्हरेज तुम्हाला डिझेल इंजिनमध्ये भेटणार. I ten sir.
अकराची I ten आहे, पुणा पासिंगमध्ये, स्पोर्ट्स व्हर्जन आहे याच्यामध्ये.
ओके,
ही गाडी आपल्याला द्यायची एक लाख नव्याण्णव हजारमध्ये.
चला, एक लाख नव्याण्णव हजार. नेक्स्ट वन घेऊ सर.
दोन हजार एकोणीसची नेक्सॉन पेट्रोल आहे, ॲटोमॅटिक टॉप एंड मॉडेल आहे, एक्झेड प्लस आहे ही.
बर,
तर ही गाडी आपल्याला द्यायची आहे सात लाख नव्याण्णव हजारमध्ये.
सात लाख नव्याण्णव हजार, पेट्रोल ॲटोमॅटिक गिअर बॉक्समध्ये.
पुढची अर्टिगा.
अर्टिगा सी एन जी आहे, कंपनी भेटेड सी एन जी आहे, सिंगल ओनर आहे, दोन हजार सोळाची फेसलिफ्टमध्ये grey colour, Poona passing, single ओनरमध्ये.
बर.
ही गाडी आपल्याला द्यायची आहे साडेसात लाख रुपये आपण कोट करतोय. ही फायनल आपण देऊ सहा लाख नव्याण्णव हजार एस ऑर नऊमध्ये.
सहा लाख नव्याण्णव हजार, petrol plus C N G company fitted ही गाडी असणार आहे. त्यानंतर एक बेस्ट डील, जी की मोस्टली सिटीमध्ये लोक घेण्यासाठी नक्कीच एक चांगला ऑप्शन आहे, ॲव्हरेज देखील चांगलं आहे.
दोन हजार सतराची सिंगल ओनर आहे, पुणा पासिंगमध्ये, top end model, airbag, A B S, alloy सोबत आहे.
बर बर
चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. ही गाडी फक्त साडेतीन लाख रुपयात द्यायची, झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाडी घेऊन जायची.
आणि ही ॲटोमॅटिक गिअर बॉक्समध्ये एक हजार सी सीचं जे इंजिन आहे ते या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
ॲटोमॅटिक गिअरबॉक्समध्ये.
तर तिसरी नॅनो आजच्या व्हिडिओमधली आपली आहे. तर
तिसरी नॅनो आहे दोन हजार पंधराची, ॲटोमॅटिक टॉप एंड मॉडेल आहे, रेड कलर आहे, गोल्डन नंबर आहे, तीन हजार तीन गोल्डन नंबर आहे.
बर क्या बात आहे.
बऱ्याच जणांना माहिती नाही आहे, लोकांना आश्चर्य वाटतं की नॅनो दोन दोन अडीच अडीच लाख रुपयाला विकल्या जातात, विकतात. बऱ्याच कमेंट येतात की नॅनो खूप महाग सांगताय.
बरोबर
तर दोन हजार अकराच्या ज्या पाठीमागच्या गाड्या होत्या त्या लाख लाख रुपयाला भेटत होत्या. नंतर ह्याची प्राईस खूप वाढली आणि ह्याच्यामध्ये फीचर्स पण खूप दिलेत.
बरोबर पॉवर स्टेअरिंग आली, ऑटोमॅटिक गिअर बॉक्स आला.
आणि बारा नंतर म्हणजे चौदा नंतर इंजिनमध्ये चेंजेस केले, फाईव्ह स्पीड इंजिन दिलं आहे. बऱ्याच गोष्टी म्हणजे जे पहिलं आग लागणे वगैरे हा प्रकार होता नॅनोमध्ये, त्याच्यामध्ये चेंजेस करून त्यांनी अपग्रेड केलं आहे आणि फीचर्स खूप दिले, डिक्की उघडते, त्याच्यामुळे गाडीची प्राईस वाढली. आणि आत्ता एक दीड वर्ष झालं, कारण मी नॅनो एवढ्या नॅनो विकल्यात.
बरोबर.
आत्ता एक
आपण किती नॅनो विकले असतील आतापर्यंत? एक सात
दोन हजार अकराला आली नॅनो, अकरापासून आत्तापर्यंत हजार एक गाडी विकली असेल, हजार एकच्या वरतीच विकली असेल.
हजार एक नॅनो. क्या बात आहे.
पण आत्ता काय झालंय, मी ह्या गाड्या सव्वा सव्वा लाख रुपयाला देत होतो, त्यावेळेस कोण घेत नव्हतं. पण आत्ता एक दीड दोन वर्षात एक दोन तीन व्हिडिओ व्हायरल झाले, त्याच्यामुळं एवढी मागणी वाढली आणि प्रोडक्शन बंद आहे, नॅनो आल्या कमी प्राईस वाढल्यामुळं पावणे चार लाख रुपयाला काहीतरी प्राईस होती टॉप वेरियंटची ॲटोमॅटिकची.
बरोबर बरोबर टॉप वेरियंटची त्यावेळेस बंद झाली त्यावेळेस.
तर पुण्यामध्ये कमी आल्या गाड्या, मुंबईमध्ये जास्त परचेस झाल्या आणि त्यामुळं मुंबई पासिंग नॅनो जास्त भेटतात. पुण्यातल्या ॲटोमॅटिक गाड्या भेटल्या तरी आत्ता सव्वा दोन अडीच लाख रुपये पुण्याचं मार्केट चालू आहे.
बरोबर.
तर गाडी कम्फर्टेबल आहे वापरायला सिटीमध्ये. तुम्हाला गाडी चालवताना असं वाटत नाही की ती छोटी गाडी आहे. ज्यावेळेस तुम्ही ड्राईव्ह करता, जे जे वापरतात त्यांना नॅनो माहिती आहे, ते येतात आणि नॅनो घेऊन जातात असं.
बरोबर.
तर अलॉयव्हीलसोबत टॉप एंड मॉडेल आहे, चांगली गाडी आहे आणि प्राईजमध्ये आहे. तर हिला पुण्यातल्या असाल तर तुम्हाला लोनसुद्धा अवेलेबल होऊन जाईल. गाडी फक्त एक लाख पासष्ट हजार रुपयात द्यायची, दीड लाख रुपये लोन होऊन जाईल. त्यामुळे आता लोनसुद्धा चालू केलं आहे.
ओके.
तर तुम्ही इथंच माझ्याकडेच नाही कुठेही नॅनो घेतली आणि चौदाच्या पुढची नॅनो असेल तर महावीर कार्स तुम्हाला लोनसुद्धा अवेलेबल करून देईल.
मित्रांनो, असा काही स्टॉक आहे, भरपूर असा पाऊस देखील सुरू झालेला आहे, त्यामुळे तुम्ही व्हिजिट करा, आपला रेफरन्स सांगा, स्क्रीनवरती जो नंबर आहे त्या ठिकाणी कॉल करा, व्हॉट्सअप मेसेज करा. सो काही फोटोज वगैरे तुम्हाला लागत असतील तर ते देखील नक्कीच प्रोव्हाइड केले जातील. बाकी सर
तर सगळ्या गाड्या रेटमध्ये आहेत. तर तुमचं नेहमी आम्हाला प्रेम भेटतंच, तर असंच प्रेम तुमचं आमच्यावर राहू द्या.
बरोबर.
आणि अं, चांगल्या चांगल्या गाड्या टाटाच्या पण तुम्हाला ज्या आवडतात त्या गाड्या आमचा आणायचा प्रयत्न असतो. तर अं, नक्कीच व्हिजिट करा आणि तुमच्या तुम्हाला काय गाड्या पाहिजे असेल त्या पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा, तशा गाड्या आम्हाला आणता येतात. तर व्हिजिट करा. आमचा ॲड्रेस आणि फोन नंबर डिस्क्रिप्शनमध्ये तर दिलेलाच आहे.
तर मित्रांनो, अं, आम्ही भेटतो तुम्हाला पुढच्या असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.